2025. मित्रांनो, आज आवक आहे 155 गाडी. पाहूयात मित्रांनो, NND यांच्याकडील
कांदा लहान असल्यामुळं कांद्याला
बाजारभाव. निलाव हे सुरू झाले आहेत मित्रांनो.
नाही आहे, मिक्स आहे कांदा. चर्चा चालू आहे.
पाहूयात मित्रांनो, काय रेट जातो. मोठा माल आहे मित्रांनो, मीडियम आहे पण त्यामध्ये थोडा मिक्सही आहे आणि मोठाही आहे. पाहूयात काय रेट जातो.
बघू शकता तुम्ही इथं.
पाहूयात मित्रांनो, काय रेट जातो. आज 155 गाडी आवक आहे.
कमी असल्यामुळे चर्चा
धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. मित्रांनो, पाहूयात.
अनुभव सांगतोय, घेऊन टाका. निवड चुकली दादा आमची.
हो, काय रेट गेला?
किती किती?
1000 रुपये उद्या करो.
हो शेठ, हो शेठ.
किती किती गेला?
2 रुपये, 3 रुपये, 1900, 300, 400, 500.
1900 रुपये गेला आहे मित्रांनो. पहा, मोकळ साईज माल आहे, मोठा आहे पण मिक्स आहे.
1000, 11, 12,
डेली बाजारभाव लाईक करत आहेत. हो, धन्यवाद मित्रांनो.
1700 रुपये.
माल मोठा आहे पण त्यामध्ये थोडा मिक्स झाल्यामुळे मित्रांनो कमीने गेला आहे 1900 रुपयाने. मित्रांनो, पुढील 2 मिनिटांमध्ये जाणून घेऊयात आज बाजारभावाची काय परिस्थिती आहे. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला NND Durgkar यांच्या आडतीवरील लाईव्ह बाजारभाव पाहत आहोत. मित्रांनो, लाईक करा. मित्रांनो, हा जो माल आहे डबल पत्ती आहे, फुरसुंगी आहे, पण याच्यामध्ये मित्रांनो लहान कांदाही आहे आणि मोठा कांदाही आहे, मिक्स आहे. त्यामुळे मित्रांनो कमीने गेला. तर मित्रांनो, आपल्याला आणखी इथं मोठा माल आहे. पाहूयात आज मार्केटची काय परिस्थिती आहे. आवक आहे 155 गाडी, त्यामुळे आज बाजारभावामध्ये काय परिस्थिती होणार आहे पाहूयात. मित्रांनो, हे आडतदाराचे भाऊ आहेत, त्यांच्या हातामध्ये मोठे जे कांदे घेतले होते मित्रांनो, हा त्याच्यामध्ये मिक्स होता कांदा. हा पहा, याची क्वालिटी कशी आहे आणि त्यामध्येच लहान कांदाही आहे पहा. त्यामुळे मित्रांनो कमी गेलेला आहे. पाहूयात मित्रांनो, आता एक नंबर क्वालिटीच्या मालाचे बाजारभाव. मित्रांनो, आपल्याला लाल कांद्याचे बाजारभाव पाहायचे आहेत, गोलटी मालाचे बाजारभाव पाहायचे आहेत आणि लहान चिंगळी मालाचे बाजारभाव पाहायचे आहेत. मित्रांनो, पाहूयात.
हाँ बोलो, 11, 11:30, 1200 बॉय.
गोलटी माल आहे.
1200 बोले, 1 2 8 2 8, 12.15, 12.30, 2.75, 13, या देखा, 13, 13, 13 बोले, 13.25 बोले.
लाईक करा मित्रांनो, आणखी शेतकऱ्यांना व्हिडिओ पोहोचेल. 1300 रुपयाने मित्रांनो लहान चिंगळी गेलेली आहे. पाहूयात मित्रांनो, हा सिंगलपत्ती माल आहे.
हाँ बोले, क्या बोले? 1300, 1400, 1500, 1600, क्या देखा, 1600 रुपये, 1 2 8 2 8,
लाईक करा. चला मित्रांनो, आज आपलं 100 लाईकचं टार्गेट आहे. काल मित्रांनो भरपूर लाईक झाले होते.
1650
पाहूयात आज किती लाईक होतात आणि बाजारभावाची काय परिस्थिती होणार आहे. मित्रांनो, 2 मिनिटं जाणून घेऊयात. मोठा माल आहे पुढे,
7.25, 7.5, 7.75, 8.25, 8.5, 8.75, 9, 9.25, 9.5, 1000 करो रशीद मामू.
वकली मोठा आहे. 1000 रुपयाने चिंगळी माल गेला आहे. पहा, लहान एकदम चिंगळी माल मित्रांनो.
1000 रुपये, 1000.
50, 75, 11 कपड़े निकलेंगे.
हा पहा मोठा माल आहे, पाहूयात का रेट जातो. फक्त 2 मिनिटांमध्ये इथे निलाव पोहोचत आहे. मित्रांनो पहा मालाची क्वालिटी कशी आहे.
हाँ,
68 गोण्याचं वक्कल आहे.
एक माल तुम्हाला कोण
पाहूया मित्रांनो का रेट जातो.
क्या बड़ा भाई?
पाहूया मित्रांनो गोल्टी माल आहे, का रेट जाते. त्यानंतर मोठ्या मालाचे बाजारभाव पाहूयात.
50, 75, 11, 11.25, 11.5, 11.75, 11.75, 12, 12.25, 12.5, 13.75, 13.75, 14,
लाईक करत चला मित्रांनो.
1400 रुपये भाई. देखो ना ना,
1400 रुपयाने गोल्टी माल गेलेला आहे. मित्रांनो पाहूयात मोठा माल आहे, का रेट जाते पाहूयात. पहा मित्रांनो क्वालिटी कशी आहे.
1400 रुपये भाई.
लाईक करा मित्रांनो, धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
माल माल थोड़ा पानी करो बाबा. हाँ बोलो, 1400 रुपये भाई. 14.25, 14.5, 4.75, 15. क्या देखा, 1500 रुपये एक को बार दो बार बोले, क्या बोले? 1525 बोले, 50 बोले, 1600 बोले. क्या देखा, 1600 रुपये एक को बार दो बार. ये 16 का माल है. हाँ, सुनो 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 सुनो, देखा
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. मित्रांनो पाहूयात का रेट जातो हा माल.
आते क्या बटू?
पहा मालाची क्वालिटी कशी आहे.
हाँ बोलो, 1600 रुपये भाई.
1600 रुपयावरती गेला आहे.
क्या देखा, 1600 रुपये एक को बार दो बार. भाई और निमती देते
मित्रांनो लाईक करा, भरपूर लोक पाहत आहेत, आणखीन शेतकरी जॉईन होतील मित्रांनो, लाईक करा.
नहीं हर फाड़ा कहते फाड़ रे बाबा. हाँ बोलिए, क्या बोले? हाँ बोलो, 1600 रुपये भाई. कड़क है, कड़क है, माल कड़क है, माल कड़क है, माल कड़क है. निमती भरपूर. बोलो जल्दी जल्दी. नहीं नहीं, ये लाइफ लाइन लेना, लाइफ लाइन लेना, लाइफ साई लाइफ लाइन लेता, लाइफ लाइन.
मित्रांनो किती रुपयांनी जाईल तुम्हाला काय वाटते? 1600 रुपयावरती गेला आहे. मालाची क्वालिटी अशी आहे, तुम्हाला काय वाटते किती रुपयांनी जाईल? कमेंट करा मित्रांनो, किती रुपयांनी जायला पाहिजे आणि किती रुपयांनी जाईल.
1600 चल रहे.
खंडू पाटील म्हणतात 2000 रुपयाने जाईल, तर पाहूयात 2000 रुपयांनी जातो का.
एक रुपये का नहीं
नमस्कार खंडू पाटील.
तू आती के लेने का काम. निमती बोलो, काट दो, काट दो, मामा को काट दो. वारे माल, वारे माल, इस स्वरूप को निमती दो. हाँ बोलो, 1600 रुपये, 1600 रुपये भाई. 1610, 20 रुपये, 50 रुपये भाई. 1650. मालक कोण है वो?
विकास गायकवाड म्हणतायत 1800 रुपयांनी जाईल.
1650 दू का?
पाहूयात जातोय का.
मान्य करता नहीं?
माल थोडा मिक्स पडलेला आहे, लहान आहे त्यामध्ये मिक्स आहे, त्यामुळे कमी गेला पाहतोय.
मान्य करता का नहीं?
1650 रुपये गेला आहे मित्रांनो. राजेंद्र भागवत 1900 रुपयाने जातील म्हणतात मित्रांनो.
7 8
1900 रुपयाने माल गेला हा आहे, तोही पाहणार आहोत आपण. आणखीन पुढे माल आहे एक नंबर क्वालिटीचा, तो किती रुपये जातो तोही पाहूयात मित्रांनो. माल चांगला होता म्हणून याच्यामध्ये मिक्स असल्यामुळे कमी गेला मित्रांनो.
बोले क्या बोले? 1000, 11, 12, 12.5, 13, 13.5, 14, 14.5, 15.
पाहूयात आता हा माल काय रेट जातो.
क्या देखिए 1500 रुपये एक दो बार दो बार. क्या बोले?
मोकल साईज मीडियम आहे,
बोले क्या? क्या देखा 1500, या देखा 1500 रुपये आई. 1500 किसके बच्चे? 1500, 1500 करो ना.
मीडियम आहे मित्रांनो. 1500 रुपये गेला आहे. सिंगल पत्ती माल होता मित्रांनो.
हाँ बोले क्या बोले?
पाहूयात गोल्टी माल आहे.
2000 रुपये आई. 1000, 25, 50, 75, 11, 11.25, 11.5, 11.75, 12, 12, 12.15, 12.5, 13, 13.
महेश दनवे विचारत आहेत आवक किती आहे. 155 गाडी आवक आहे. आवक कमी आहे. काल आवक जास्त होती पण आज कमी आहे.
खाली 800 रुपये को रशीद मामू. उसके अंदर सब है, सब है.
800 रुपयाने चिंगळी माल गेला आहे मित्रांनो.
अरे वो बट बट पे
पाहूयात हा माल काय रेट जातो. पहा मालाची क्वालिटी कशी आहे
नफे का माल देता हमेशा अपने. हाँ हाँ बोले क्या बोले?
मित्रांनो. लाईक करत नाहीत, लाईक करा, आणखी शेतकऱ्यांना व्हिडिओ पोहोचेल.
हाँ 1200, 1300, 1400, 1500, 15.25, 1550 रुपये आई. किसके 15.5? माल से मालक पूरे हो बोले 1550. हाँ बोले क्या बोले? 1000, 11, 11.15, 11.5, 11.75, 12, 12. क्या देखिए 1200 रुपये, 1200 रुपये मात्र. हाँ ये 20 बोलो जी. हाँ बोले क्या बोले?
होय मित्रांनो, हा माल काय रेट जातो, मोठा आहे.
12, 12.5, 13, 13.5, 14, 14.5, 15. क्या देखिए 1500 रुपये एक बार, दो बार, 15.25, 15.5, 5.75, 16, 16.15, 16.5, बराबर में 1700 रुपये आई. क्या देखिए 1700 रुपये एक बार, दो बार, किसको दो? 1700 किसको दो? बेटा 17 माधवराव माल अच्छा है,
माल अच्छा है देखो. और पड़ा देखो शेड है.
माल अच्छा है, वो भी 16.5, ये भी 16.5. मारा जुला ऐसा करना. ओ रशीद मामू,
2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं.
अरे कहने की उससे अच्छा माल है, बड़ा ही माल है ये.
पाहूयात मित्रांनो किती रुपयाने जातो. 1650 रुपयेवरती गेला आहे.
एक टन माल, एक टन माल 1700 में बोलो, 16.5 में चलो मत रहे.
धनाजी पाटील.
साइज कम होगा.
17 में, 17 में, 17 में लिखो माधुरा करो.
1700 रुपयाने माल गेला आहे. पहा मित्रांनो, मालाची क्वालिटी कशी आहे. मित्रांनो, आज मार्केटमध्ये पाहिलं तर आवक आज कमी आहे. 155 गाडी आवक आहे. आणि मित्रांनो, कालच्या तुलनेमध्ये जर पाहिले तर मित्रांनो, आज बाजारभावामध्ये घसरण पाहायला मिळते. मित्रांनो, हाच माल आहे जो 1900 रुपये गेला. मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे. थोडा मोठा होता पण मिक्स लहान माल असल्यामुळे 1900 रुपये गेला. मित्रांनो, कालच्या तुलनेमध्ये जर पाहिले तर आज बाजारभावामध्ये घसरण पाहायला मिळते. मित्रांनो, आती इथं एक मोठं वकल आहे, पाहूयात वाढवून जातं का. हा पहा मित्रांनो, मोठा माल आहे, पाहूयात का रेट जातो. मित्रांनो, आज बाजारभावामध्ये घसरण पाहायला मिळते.
12.5 करो माधुरो.
काल 2250 रुपयांनी गेला होता कांदा, पण आज 1900 रुपयांनी हायेस्ट मार्केट गेला आहे. पण पाहूयात मित्रांनो, हा पण माल चांगला दिसतोय, जातो का त्याच्यावरती 2000 रुपयाच्या वरती जातो का तोही पाहूयात. मित्रांनो, आज आवक घसरण झाली, आवक कमी असल्यामुळे बाजारभावामध्ये वाढ व्हायला हवी होती, पण वाढ नाही आहे. मित्रांनो, हा पण मोठा माल आहे, पाहूयात का रेट जातो. मित्रांनो, लाईक करत चला, लाईक करत नाहीत भरपूर शेतकरी असे पाहत आहेत. मित्रांनो, पाहूयात गोल्टी माल आहे, काय रेट जाते. गरवा कांद्याची गोल्टी आहे मित्रांनो.
1000 रुपये.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
1025, 50, 75, 11, 11.15, 11.30, 11.45, 12, अरे क्या 12, 12, 12, 12.15, 12.30, 12.45, 13, अरे क्या 1300 रुपये एक को बार, दो बार, 13.15, 13.30, 13.30 लिखो माधुराव.
1350 रुपये गेलेला आहे.
13.15, 13.30, 14.45, 14, 14.15, 14.30, 15.45, 15.15, 15.30, अरे क्या 1550 रुपये एक को बार, दो बार, ये 15.5, 15.5 बराबर का माल है.
पहा मित्रांनो, थोडा मीडियम माल आहे.
1600 रुपये, 1600 रुपये बोले, 25 बोले, 50 बोले, 1650.
1650 रुपये गेला आहे. पहा मित्रांनो, मालाची क्वालिटी कशी आहे. मित्रांनो, पाहूयात हा गोल्टी माल आहे, काय रेट जातो.
हाँ जी,
आणि त्यानंतर मोठा मालाचा वक्कल आहे मित्रांनो, तोही किती रुपये जातो तोही पाहूयात.
हाँ बोले, क्या बोले? हाँ बोलो, 12, 12, 12, 12.15, 12.30, 12.75, 13, 13, 13.15, 13.30, 14, यानी क्या 14.15, 14.30, 11.45, 15, 15, 15.15, 15.30.
अच्छा है ना.
अरे पाट पाट.
और अच्छा गिरा देखो, और अच्छा गिरा.
15.5, 15.5. आधे दिले ना, आधे दिले ना, 16 करना फिर 16 में आधे करना उसमें से 12 12 14 10
1550 रुपये गेलेला आहे मित्रांनो. गोल्टी माल आहे. पहा क्वालिटी कशी आहे, साईज काय आहे, पण माल मात्र गरवा आहे मित्रांनो.
14 10 14 10 अच्छा है. हाँ, 8 20 24. 8 अच्छा लगे. बोला 4 ने 2 बोला 5.75. मामू तो एक दिन हर बार नहीं बोले मुझे क्या ये चार
मित्रांनो, एक लहान मालाचा गोल्टीचा बाजारभाव होता. मित्रांनो, पाहूयात हा मोठा माल आहे, काय रेट जातो NND यांच्याकडे. मित्रांनो, पहा मालाची क्वालिटी कशी आहे.
5.75
मित्रांनो, या मालावरून आपण सांगू शकतो की आज मार्केटमध्ये परिस्थिती काय आहे.
5.75 माधुरा करो. ये बोलो जी. हाँ बोले क्या बोले? वारे माल, वारे माल, वारे चीज, कलर है कलर. बोलो कलर है कलर.
अरे माल
नहीं, साइज कम हुआ, साइज कम हुआ, साइज कम हुआ, लेकिन कलर है कलर, शाइनिंग है, शाइनिंग है.
बोल रुबाबदार.
तो बड़े अच्छे फिनिश हुए. हाँ बोले क्या बोले? हाँ बोलो 1600 रुपये, 1650 रुपये, 1700 रुपये,
अच्छा माल है.
1750 रुपये, 1800 रुपये.
बोलो हर्षद भाई.
क्या देखिए 1800 रुपये एक को बार दो बार.
माधुराव
19 का, 19 का होता है, 19 का वक्कल है, 1900 करना. सही कहाँ गए माधुराव?
माधुराव माधुराव.
माधुराव, माधुराव
खंडू पाटील म्हणतात भाव वाढेल का 1 तारखेनंतर? आता सध्या निर्यात शुल्काबद्दल माहिती मिळाली आहे, तरीही बाजारभावामध्ये घसरण पाहायला मिळते.
फॅमिली पॅक
एक दिवस बाजारभाव वाढले ते म्हणजे सोमवारी, पण निर्यात शुल्क 1 तारखेपासून वाढल्यानंतर म्हणजे बंद झाल्यानंतर आवक थोडी वाढणार आहे.
ऐसा बहुत कम मिलता.
त्यामुळे बाजारभावामध्ये काय बदल होईल सध्या तरी सांगू शकत नाही, कारण आवक वाढणार आहे.
कोण मालक कोण आहे? मालक कोण?
कारण भरपूर शेतकऱ्यांनी कांदा स्टॉप केलेला आहे, भरत नाही शेतकरी.
पाटील.
गणेश यादव म्हणत आहेत पांढरा कांदा का रेट चालू आहे?
असं काम करू नका.
गणेश यादव टेंभुर्णी
हा बोलो 1800 रुपये, 1850 रुपये, 1900 रुपये, 1900 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये करो,
ला पांढरा कांद्याचा सध्या बाजारभाव दिसत नाही. 2000 रुपये गेला आहे. पहा मित्रांनो, मालाची क्वालिटी कशी आहे.
करो.
मित्रांनो, क्वालिटी चांगली आहे, 2000 रुपये गेला आहे. थोडा मीडियम माल मिक्स आहे मित्रांनो आणि मोठाही माल त्यामध्ये आहे. पहा मित्रांनो, मोठा माल आहे आणि त्यामध्येच लहान कांदा असल्यामुळे जरा कमी गेला पाहायला मिळतो मित्रांनो. 2000 रुपये हा माल गेलेला आहे.
15, 15.5,
मित्रांनो, पुढे एक मोठा वकल आहे फुरसुंगी कांद्याचा, पाहूयात काय रेट जातो आणि त्यानुसार सांगणार आहे मित्रांनो आज बाजारभावामध्ये सुधारणा किती रुपयाने आहे.
1550 रुपये.
देखो मत.
575 रुपये माणसं मला कोण 1675.
गोल्टी माल आहे. 575 रुपयांनी गोल्टी गेला आहे. पाहूयात मित्रांनो, हा मोठा माल आहे, काय रेट जाते पाहूयात.
आय ए करो आय ए
पहा मित्रांनो, माल कसा आहे.
अरे ओ जी नाना अरे करे जी
ते सारखं मग मागे सारखं की मी ते
नीट उभारला होती आणि मला.
आणि मग आता काय पिशवी उतरायला नाही काय खाली?
सरकार सरकार जरा हा लावून जमीन
तुम्हाला घ्यायचं असलं तर तिकडल्या बाजूने या की तुम्ही. नाही नाही, आम्हाला यायचं नाही, पण बघायचं आहे हो.
एक टोकरे बाजूला काढा कोणी मला एक पाच पिशव्या काढा, आठ पिशव्या काढा.
मालक तिकडं आहे.
हाँ बोले जी, बोले क्या बोले? लाल बोल कुछ लेके फोन पे बोले क्या बोले? वारे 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 1650 रुपये, 1700 रुपये.
अरे माले.
क्या देखा 1700 रुपये एक बार दो बार बोले क्या बोले 1700 रुपये.
अर्शद भाई हाथ में तीन नहीं बैठते, तीन बैठे तो हाथ में तुम्हारा हाथ बड़ा है.
देखो इस्माइल सेठ.
मैं तीन बेटा कुछ है इधर. ये बाद में ऐसे बड़े बड़े लेकर हो.
ये रोमेश
सेठो 16 रुपया पक्का है.
बोला ये कैसा बड़ा गोला है ये. अरे देख रहे हो शेतकरी देख रहे झाटी कर रहे हो किसके देख शेतकरी काटा दो उनको, दुकान में ले जाओ, चाय पानी करो उनको.
लाईक करा मित्रांनो, आणखी शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ पोहोचेल. मित्रांनो, आज बाजारभावामध्ये काय परिस्थिती आहे या वकलून आपण सांगूयात की
मेरे को माशी है वो देख रहे हो.
बाजारभावामध्ये तेजी आहे का घसरण आहे, फक्त 1 मिनिटामध्ये.
हाँ बोलो जी क्या बोले? 16 रुपया. हाँ अरे घेर रहो कैसा आता नहीं बस
धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
पूरा मिला हुआ यहाँ पे.
और बस.
अच्छे गुण के बच्चे के अंदर दिखाते नहीं. पूरा रंग लो पूरा अलग था वो नहीं, ये तो जनरल ख्वाहिश है. इच्छा शक्ति व्यक्त करो.
बेटा वो क्या भी क्या
5.75 भी क्या
उसको डिमांड है, उसको सही एक तरीका है.
काम को जरा डिमांड कम है
नहीं उसकी लीवर अच्छी, इसमें दो रास्ता
ये सही
बाजार में बहुत मिलता है, ऐसा नहीं मिलता.
पाहूयात मित्रांनो, हायेस्ट मार्केट काय जातं फुरसुंगी कांदा.
ये सुपर से ऊपर बोलते ऐसे.
निलाव थांबलेला आहे मित्रांनो. व्यापारी थोडं बोलत आहेत
हो ना ना.
आडतदारासोबत.
आर्मी शेट, आओ. आर्मी शेट आ जाओ.
हाँ, आरबी आरबी है.
आईबी रिपोर्ट टाइट हो गया, टाइट हो गया.
आओ जी, आओ जी. अरुण सेठ, 1700 चल रहे हैं.
आओ, 1700 सेट, आओ आगे हो.
आज 1700 बोले, 17.5 में लो बोल को.
ये देखो ऐसा अंदर.
फटाफट को बोलो.
मित्रांनो, निलाव पुढे जात नाही. मित्रांनो, आज बाजारभावामध्ये पाहिलं तर घसरण पाहायला मिळते मित्रांनो. काल 2200 2250 रुपये मार्केट गेलं होतं, पण आज मित्रांनो 2000 रुपयाच्या वरती गेलेलं नाही. एक नंबर क्वालिटीचा माल 2000 रुपये गेला आणि जो लाल कांदा आहे मित्रांनो 1500 1600 रुपयांपर्यंत गेला पाहायला मिळतोय. कारण मित्रांनो आज आवक कमी आहे तरी बाजारभावामध्ये घसरण आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांकडे कांदा आहे पण भरत नाही आहेत, त्यामुळे बाजारभावामध्ये सध्या 1750 रुपयांनी मित्रांनो तो माल गेला आहे. मित्रांनो, आज बाजारभावामध्ये 200 ते 300 रुपयांनी घसरण पाहायला मिळते मित्रांनो. मित्रांनो, लाईव्हला व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लाईक करा. धन्यवाद.